नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारं पौष्टिक पालकचं सूप कसं तयार करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी जुडी इतकं पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला फक्त पानं पानं याची घ्यायची आहेत. इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण सर्व पालकची पानं पाण्यामधून काढून यामध्ये कढईमध्ये काढून घेतलेली आहेत. हे बघा, यामध्येच आपल्याला एक टोमॅटो काढून घ्यायचा आहे आणि अर्धा टीस्पून इतकं जिरं. यामध्ये आपल्याला एक ग्लास इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण ही कढई गॅसवरती ठेवून घेऊया. गॅसवरती इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला फुल गॅसवरती याला एक उकळ काढून घ्यायचा आहे. पाण्याला इथे उकळ आलेला आहे. गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि झाकून आपल्याला पालक पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आपण पालक मीडियम गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून घेतला होता. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, इथे आपला पालक छान शिजलेला आहे आणि टोमॅटो सुद्धा. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. शिजवून घेतलेला पालक आणि टोमॅटो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपण पालक व्यवस्थित मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. आता आपण हे एका कढईमध्ये काढून घेऊया. मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. हे बघा, एकदा मिक्स करूया. हे थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी किंचित यामध्ये पाणी घालून घेते. हे बघा, आता आपण हे उकळवून घेऊया. सूपला इथे उकळ आलेला आहे. आपण एकसारखं हलवत एक ते दोन मिनिटांसाठी छान उकळवून घेऊया. हे बघा, एवढं पातळसर आपण हे ठेवून घेतलेलं आहे. सूप इथे दोन मिनिटांसाठी आपण छान उकळवून घेतलेला आहे. यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे, त्यासाठी मी इथे अर्धा टीस्पून इतकं साखर काढून घेतलेली आहे. आता आपण एकदा मिक्स करूया.
आणखीन आपण अगदी अर्ध्या मिनिटासाठी सूप छान उकळवून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं सूप बनून तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि सर्विंग बाउलमध्ये छान सूप सर्व करायचा आहे. सूप इथे आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. वरतून आपल्याला थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून सूपची चव आणखीन वाढेल. हे बघा, तर अशा प्रकारे इथे आपलं पौष्टिक आणि झटपट पालकचं सूप बनवून तयार झालेलं आहे. पालक हा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे पालकच्या रेसिपीज तुम्ही घरी नक्की बनवा व त्या कशा झाल्या आहेत त्या आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.